बापरे, रिॲडमिशनसाठी.
फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आज मी गेले होते बाहेर आणि बाहेरचा व्हिडिओ मी बनवलेला, पण तो कसा झाला काय माहिती, कटच झाला, काय आलाच नाही याच्यामध्ये. त्याच्यामुळे मग मला आता परत करावा लागतोय. तर आज मी खूप दमलेली आहे. बाहेर गेले होते उन्हातानामध्ये, 2-3 वेळा चकरा मारल्या आज मी आणि एवढ्या उन्हामध्ये, कारण वेदांच्या आता स्कूलला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि रिझल्ट झाला आता, तर त्याच्यामुळे ना त्याचं रीॲडमिशनचं ते प्रोसेस चालू होती. तर त्यासाठी तर मग 2-3 दिवस झालं टाईम दिला होता, पण मला ह्या 2-3 दिवसामध्ये काम होतं, त्याच्यामुळे माझं काही जाणं नाही झालं. आज शेवटचा दिवस होता, तर आज शेवटच्या दिवसामध्ये मला 2-3 वेळा चकरा मारायला लागल्या, तर त्याच्यामुळे मग हे झालं, खूप दमले मी. आणि आल्यानंतर मग थोडासा आराम केला, आईस्क्रीम वगैरे खाल्ली. अक्काने वगैरे आईस्क्रीम आणली होती, आईस्क्रीम वगैरे खाल्ली. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर मग थोडा वेळ मी आराम केला, एक 15-20 मिनटं आराम केला असेल, झोपले असेल थोडा वेळ. त्यानंतर मोबाईल थोडा वेळ बघितला असेल आणि त्यानंतर मग मी थोडंसं जेवले. ह्या गॅलरीत बसूनच जेवले, थोडंसं जेवण केलं. आमरस होता रात्रीचा थोडासा, तो फ्रीजमध्ये ठेवलेला, मस्तपैकी जेवण वगैरे झालं.
मोबाईल बघून खूप कंटाळा आला होता आणि माझं अर्धं पुस्तक होतं जे आंबेडकरांचं होतं माझं चरित्र म्हणून, तर त्याच्यामुळे माझं आत्मचरित्र म्हणून होतं, तर ते पुस्तक मी वाचत होते.
आणि त्यानंतर म्हटलं की थोडंसं पुस्तक वाचावं, कारण ना आता मला
अर्धं पुस्तक झालं होतं आणि अर्धं वाचायचं राहिलं होतं, तर त्याच्यामुळं म्हटलं मोबाईल बघून पण खूप कंटाळा आला आणि त्यामुळं आपलं पुस्तक वाचावं. तर आता मी इथं पुस्तक वाचायला बसलेले आहेत. तर इथं मुलांचा पण आवाज येत होता, तर माझ्या पुस्तकात पण एवढं लक्ष लागत नव्हतं. तर आता पुस्तक वाचते वाचते.
तर आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा झाला आहे की आज मी खूप मोठी गोष्ट चुकले आणि खूप मोठी गोष्ट म्हणजे विसरले. तर रुपालीच्या लग्नाचा आज वाढदिवस होता, म्हणजे काल होता आणि तो कोणाच्याच लक्षात नाही राहिला, म्हणजे माझ्या पण नाही, भाऊजींच्या पण नाही आणि आईंच्या पण नाही. मग तिला कोणीच विश नाही केलं. प्रीतीचं मला माहीत नाही, पण ते आमच्यापैकी तरी कोणी विश नाही केलं. तर गावाला होती ती, त्याच्यामुळं असेल, आणि ती इथं असते त्यामुळे हे असं झालं नसतं. पण त्याच्यामुळं काय काय झाले ते तुम्ही ऐकाच बघाच.
तर आताच मी पुस्तक वगैरे वाचत बसलेले, तर पुस्तक वगैरे वाचून झाल्यानंतर मला आठवलं की मी भरपूर दिवसापासून ना इंस्टाग्रामच्या लाईव्हला गेलेल्या नाही आहे. तर मग इंस्टाग्रामच्या लाईव्हला गेले आणि त्यात मला भरपूर लोकांनी मला खूप सारे प्रश्न विचारले, तर त्याचे मी उत्तर देते आता काय झालं होतं. आणि रुपालीने पण सगळ्यांना सांगून टाकलं की ताईने असं केलं, ताईने तसं केलं. अरे चूक माणसाकडनंच होती ना, कोणाकडनं होती चूक? तुझ्याकडनं पण होती ना कधी कधी, का माझंच सांगत बसली? तर झालंय असं. तर रुपाली जर इकडं असती तर मग मला कळलं असतं की हा रुपाली आहे इकडं. मग त्याच्यामुळं आमचे विषय असतात की रुपालीचा आता लग्नाचा वाढदिवस आहे, असं आहे तसं आहे. पण ह्या वेळेस काय झालं, तिने फोन पण नाही उचलले भरपूर वेळा आणि काहीच नाही. त्याच्यामुळं मग माझ्या पण लक्षातून गेलं आणि भाऊजींच्या पण लक्षात नव्हतं. त्यानंतर आई इकडं आल्या, आमच्या कोणाच्याच लक्षात नाही, कोणालाच आम्ही कुणीच विश नाही केलं म्हणजे. आणि भाऊजींना पण आईंनी नाही केलं, मी पण रुपाली नाही केलं, काय नाही काय नाही, लक्षात नाही म्हणल्यावर काय करणार ना. आणि त्यानंतर मग अचानक मला वाटतं रुपालीनेच भाऊजींना सांगितलं त्यांचा फोन आल्यानंतर की आज काय आहे असं तसं त्यांचं बोलणं झालं. आणि त्यानंतर त्यांनी मग विश केलं की नाही ते माहीत नाही आपल्याला. पण नंतर मग आईने जेव्हा भाऊजींना फोन केला तेव्हा भाऊजींनी सांगितलं की आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. आणि त्यानंतर मग आम्हाला पण कळलं. आणि जेव्हा मग कळलं तेव्हा डोक्याला मी हात लावला, अरे माझ्या एवढा दिवस लक्षातच नव्हतं. म्हणजे एवढा दिवस असतं लक्षात, पण जेव्हा तो दिवस येतो तेव्हा आपल्या लक्षात नाही राहत, बरोबर का नाही? तर काही कामं असतात, असं असतं त्याच्यामुळं. आणि रुपालीने पण फोन उचलला नसेल त्याच्यामुळं पण असेल, लक्षात नसेल माझ्या. मग मी लगेच तिला फोन केला, मेसेज पण केला, फोन केला आणि मग सांगितलं की सॉरी लग्नाचा वाढदिवस होता पण आमच्या लक्षातच नाही राहिला. पण त्या दिवशी मी केला तिला फोन, तिने नाही सांगितलं पण मी तर केला फोन. तर लेट झाला पण मी केला फोन. तर लगेच रुपालीने सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं, तसं तसं झालं. ताईंच्या पण लक्षात नाही वाटतं. इंस्टाग्रामच्या लाईव्हला सगळे मला हाच प्रश्न विचारत होते की ताई तुम्ही रुपालीच्या ॲनिव्हर्सरी विसरलात का, का रुपालीच्या ॲनिव्हर्सरीला विश केलं का? हा प्रश्न सगळ्यांनी मला विचारला तिथं आणि फार येडं करून टाकलं मला. विचारलं का अजून तुम्ही विसरलात का, आणि लग्नाचा वाढदिवस होता, रुपाली कुठे गेली, असं तसं सगळेजण मला विचारत होते.
ओ काय म्हणले? हा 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 आलेच. तर असं झालं. तर कधी कधी असं लक्षातून जातं, त्याच्यामुळे मग आता काय करणार ना, माणूसच आहे. तर रुपाली जर इकडं असते तर आमच्या लक्षात राहिलं असतं आणि आम्ही केलं असतं तिला विश. पण माझ्या विश लक्षात होतं, 2 दिवसापासून लक्षात असतं, पण कधी कधी असं होतं की लक्षात नाही राहत त्या दिवशी, मग ते विसरले मी. पण मी केलं नंतर नंतर केलं, असं नाही की मी लक्षात जेव्हा मला सांगितलं तरी मी केलं नाही विश, असं नाही. मी केलं त्या दिवशी, लगेचच फोन केला तिला आणि मग विश केलं. आणि ही गोष्ट खरी आहे की मी विसरले होते. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आता मी बनवत आहे चहा आईंसाठी, आई जाणार आहेत आता, तर त्यासाठी बनवते चहा. बाय.